हॅलो सर, नमस्कार. तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव भूषण नंदकुमार उदगीरकर.
हां, आम्ही तुम्हाला एक प्रश्न मी विचारणार आहे की हे आदर्श विद्यालय, आदर्श उत्सवचं म्हणजे जे कल्पना आहे ते आता कुठून म्हणजे कुठून तुम्ही स्टार्ट केली, आता कुठपर्यंत तुमचा जायचा विचार आहे?
सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा. हे नवीन वर्ष सगळ्यांना सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं जावो. आता आदर्शोत्सव या कार्यक्रमाचं औचित्य साधून आज आम्ही इथे भेटलेलो आहोत. तर आता आदर्शोत्सव याची सुरुवात कुठून झाली हे सांगणं खूप कठीण होईल. तरी सांगायचं झालं तर दोन महिन्या अगोदर आम्ही आदर्श विद्यालयाचे काही माजी विद्यार्थी नेहमी भेटतच असतो, पण यावेळी एका वेगळा विचार घेऊन आम्ही भेटलो आणि विचार मनात आल्यानंतर त्या विचारांवर परत खलबत बरीचशी झाली आणि त्यानंतर हा कार्यक्रम करायचा आमचा निश्चित झाला. बरं, नंतर हा कार्यक्रम करायचा तर हा फक्त एका बॅचपुरता मर्यादित ठेवायचा की इतरही बॅचेसच्या मुलांसोबत हा कार्यक्रम करायचा, याच्यावरही चर्चा झाली. त्यानंतर आमचं असं ठरलं की एकोणीसशे एकसष्ट पासूनची जी विद्यार्थी आणि शिक्षक, तसंच दोन हजार एकोणीस पर्यंतच्या आज तागायत जी विद्यार्थी आणि शिक्षक आहेत त्या सगळ्यांना एकत्र करून आपल्याला हा कार्यक्रम करायचा आहे. हा कार्यक्रम मी म्हणणार नाही, तर हा एक उत्सवच आहे. जसं आदर्शोत्सव असं आपण नाव ठेवलं आहे, उत्सव आठवणींचा व कृतज्ञतेचा. बऱ्याचशा आठवणी आहेत आपल्या या शाळेच्या संदर्भात. आपण लहान मुलं जी असतात ती पहिल्यांदा आईचं ऐकतात आणि त्यानंतर शिक्षकांचं ऐकतात.
हो, बरोबर.
तसंच तोच विचार आमच्या एक मनात आला की आपली दुसरी आई म्हणजे आपली शाळा, तर या शाळेसाठी आपल्याला काही करता येईल का, किंवा या शाळेत एकत्र येऊन आपल्या जुन्या विद्यार्थ्यांना भेटता येईल का, असं एक असा एक विचार आमच्या मनात आला. आणि आपलं असं म्हटलंच जातं वसुधैव कुटुंबकम, त्याच तत्वावर आधारित हा एक कार्यक्रम नव्हे तर उत्सव आहे. आणि एकोणीसशे परत मी तेच तेच सांगतो, एकोणीसशे एकसष्ट पासून ते एक दोन हजार अठरा पर्यंतचे जे विद्यार्थी इथून पासआउट झालेले आहेत त्या सगळ्या विद्यार्थ्यांना याचं आमंत्रण आहे. आणि तुम्हाला सांगायला मला खूप आनंद होतो, की आत्तापर्यंत जवळजवळ आठशे हो आठशे मुलांचं रजिस्ट्रेशन या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. याचा अर्थ एवढी मुलं निश्चित येणार आहेत आणि अजूनही दहा दिवसात ते रजिस्ट्रेशन जेवढं होईल तेवढ्या सगळ्यांचं रजिस्ट्रेशन आम्ही प्लॅनिंग करत आहोत. जवळजवळ हजारपेक्षा जास्त मुलं येतील असं आमच्या प्लॅनिंगमध्ये पण आहे आणि आम्हाला ह्याचा विश्वासच आहे की हजार मुलं ही येणारच आहेत.
खूप शुभेच्छा. तुमचं नाव काय?
माझं नाव अभिजित कुलकर्णी. मी आदर्श विद्यालयाचा एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या बॅचचा विद्यार्थी आहे.
मग आता जसं या सरांनी सांगितलं त्यामध्ये म्हणजे तुमचं काय मत आहे?
आदर्शोत्सव जसं माझ्या मित्राने भूषणने सांगितलं त्याप्रमाणे हा फक्त एक रियुनियन नाही आहे, तर त्याच्याही पलीकडे जाऊन हा उत्सव आहे, हा सोहळा आहे आणि त्याच्यासाठी आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांना आवाहन केलेलं आहे. एकोणीसशे एकसष्टपासून म्हणजे हजार दीड हजारपर्यंत विद्यार्थी संख्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या शाळेमध्ये येईल आणि हा सोहळा खरोखर अतिशय भव्य नेत्रदीपक सोहळा होईल याची आम्हाला खात्री आहे, विश्वास आहे. ह्या सोहळ्याच्या निमित्ताने आपले माजी विद्यार्थी हे पुन्हा एकदा शाळेशी जोडले जातील. तसं बघायला गेलो तर प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनामध्ये एक सुप्त इच्छा असते की पुन्हा परतून शाळेकडे आलं पाहिजे आणि ती इच्छा प्रत्येक विद्यार्थ्यांचे त्या त्या लेवलला बॅचेस जे आहेत ते रियुनियन करतच असतात. पण सगळे विद्यार्थी एकत्र येऊन कर हा प्रसंग साजरा होतो आहे, हा सोहळा साजरा होतो आहे आणि हे ह्या आदर्शोत्सवाचं वैशिष्ट्य आहे.
Thank you. पण नमस्कार, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचं नाव?
तुम्हालाही. माझं नाव सुजाता गायकवाड.
हां, आज तुम्ही चाळीस वर्षांनी तुमच्या आदर्श विद्यालयामध्ये आलात तर तुम्हाला कसं वाटतंय? म्हणजे तुमची इच्छा व्यक्त करा.
मला खूपच छान वाटतं. ॲक्च्युली आमच्या पण बॅचने ठरवलेलं की आपल्या शाळेसाठी आपण काहीतरी करावं, पण ते एक्झिक्यूट झालं नाही. मात्र ये माझ्याच बॅचच्या, भले डिव्हिजन वेगळी असेल, माझ्याच बॅचच्या विद्यार्थ्यांनी ठरवलं आणि त्याच्यात आम्ही सर्वजण सामील होतो आहे. त्याचा मला खूप आनंद आहे की त्याला इंडिव्हिज्युअल नाही करू शकलो, पण आम्ही ग्रुपने ग्रुपने काहीतरी करू, ही स्टुडंट युनिटी आहे. त्यामुळे मला खूप छान वाटतंय. आता या या कार्यक्रमाला आम्ही सर्व माजी विद्यार्थ्यांना बोलवलेलं आहे, सर्व माजी शिक्षकांना बोलव बोलवलेलं आहे. सगळे आजी शिक्षक येणार आहेत. आत्ताचे शिक्षक तर इतर कर्मचारी आहेत, त्यांनाही आमचं इन्व्हिटेशन आहे. तर मी आशा करते की जास्तीत जास्त स्टुडंट येतील, जास्तीत जास्त टीचर्स येतील या कार्यक्रमाला.
Thank you, thank you sir.
Thank you.
नमस्कार, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार.
तुमचं नाव?
उमेश सीताराम कदम.
अच्छा. उमेश सर, तुम्हाला काय वाटतं आता हे जे तुम्ही अ, आयोजित करतात आहे आदर्शोत्सव, मग तुम्हाला काय वाटतं, काय अपेक्षा आहे त्याच्याकडून?
आदर्श उत्सव हा म्हणजे आपल्या गुरूंबद्दल एक सगळ्यांनी कृतज्ञ होण्याचा हा उत्सव आहे. गुरु हे आपल्या आयुष्यामध्ये एका सेलिब्रिटीसारखे असतात. म्हणजे आपल्याला आई जशी ते काही वळणं लावते, संस्कार करते, तसेच गुरु पण आपल्यावर संस्कार करत असतात. त्यामुळे त्यांचं स्थान हे आपल्या जीवनामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं. अशा या गुरूंना जर आपण सगळ्यांनी मिळून एकत्र एकाच सगळ्या बॅचला एकत्र आणून त्यांच्याबरोबर जर आपण हा आपला जो मिळणारा आनंद शेअर केला तर तो अजून द्विगुण होतो. ही एक कल्पना आहे याच्यामागची. आणि त्यामुळे आम्हाला वाटलं की बाबा आपण जो आपण आनंद आपला आहे तो दहा जणांमध्ये शेअर केला तर अजून त्यातून बराच आपल्याला आनंद मिळणार असेल तर तो नक्कीच करावा, म्हणून आम्ही हा आदर्श उत्सवाचा प्रयोजन केलेलं आहे.
पण तुम्हाला तुमच्या शाळेमध्ये काही चेंजेस वगैरे दिसतात आहे
शाळेमध्ये चेंजेस म्हणजे आता
किंवा शिक्षक, स्टुडंट त्यांच्या अभ्यासामध्ये काहीतरी चेंजेस, इम्प्रूव्हमेंट वगैरे काहीतरी?
शाळेने काही म्हणजे उपक्रम राबवलेले आहेत, त्याच्या माध्यमातून हे चालू आहे. म्हणजे प्लस आता आम्ही सगळे विद्यार्थी एकत्र येऊन शाळेला पण आपण जे गरज आहे ते पण बघणार आहोत की काय कुठे आपल्याला शाळेला आपण काही करता येऊ शकतो आपण, तर ते आपलं आम्हाला पण आनंद देणार असेल, त्यामुळे आम्हाला नक्कीच आवडेल करायला.
ठीक आहे, thank you. Hello sir, नमस्कार. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचं नाव?
माझं नाव मिलिंद दिघे. गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला आणि माझ्या सगळ्या मित्रांना सुद्धा.
Thank you so much. आज जे हे आदर्शमध्ये तुम्ही जे आदर्शोत्सव म्हणजे कार्यक्रम स्टार्ट करणार आहात, त्याच्यावर तुमचं काय म- मत आहे?
अ, मला असं वाटतं की ज्या ठिकाणी आपण शिकलो आणि जे शिक्षण आपण घेतलं त्याच्या जोरावरती आपण वेगवेगळ्या पैलूंवरती आज लढतो आहे, पुढे जातो आहोत. तर ह्या सगळ्यामध्ये आपल्या सक्सेसमध्ये सगळ्यात जास्त जो मोठा हातभार असतो तो आपल्या शाळेचा असतो आणि आपल्या शाळेच्या शिक्षकांचा असतो. तर आदर्श विद्यालयाचा हा उत्सव म्हणून याचा कार्यक्रमाचं नाव आदर्श उत्सव असं आम्ही दिलं आणि सगळ्याच बॅचेसचे विद्यार्थी ह्याच्यामध्ये आहेत. तर ह्या कार्यक्रमामध्ये शिक्षकांचा एक मोठा सत्कार समारंभ आहे आणि सगळ्याच विद्यार्थ्यांना फर्स्ट टाइम असं होतं आहे की सगळ्याच बॅचेच्या विद्यार्थ्यांना आम्ही घेऊन हा कार्यक्रम करतो. विद्यार्थ्यांना रियुनियनचा अनुभव भेटेल, आनंद भेटेल. शिक्षकांना आजी आत्ताच्या शिक्षकांना आधीच्या शिक्षकांना भेटण्याचा आनंद भेटेल, आधीच्या विद्यार्थ्यांना आत्ताच्या शिक्षकांना भेटण्याचा आनंद भेटेल. असे खूप सारे परम्युटेशन कॉम्बिनेशन याच्यामध्ये होणार आहे. आणि हा सगळं सन्मान सत्कार कार्यक्रम करता करता आम्ही अजून एक गोष्टीचं फार महत्त्वाचं असं जे आहे ज्याचं भान ठेवलेलं आहे ह्या कार्यक्रमामध्ये की आपल्या शाळेला आज ज्या गोष्टींची गरज आहे, ज्या वस्तूंची गरज आहे, शाळेचे सांस्कृतिक कार्यक्रम करण्यासाठी किंवा संगीताचे प्रोग्राम करण्यासाठी, विद्यार्थ्यांना एक चांगलं एक प्लॅटफॉर्म मिळण्यासाठी ज्या गरजेच्या वस्तू आहेत, आजच्या घडीला ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्या सगळ्या वस्तूंना आम्ही या कार्यक्रमाच्या दरम्यान शाळेला सुपूर्त करणार आहोत.
मार्गदर्शन.
आणि ह्या सगळ्यासाठी सगळ्या माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन चांगलंसं कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे. काही बॅचेसने स्पॉन्सरशिप दिलेली आहे वस्तू वेगवेगळ्या ज्या शाळेला पाहिजेत, आम्ही जी लिस्ट आम्ही अवेलेबल केली त्याच्या हिशोबाने त्यांनी आम्हाला चांगलं प्रोत्साहन दिलं. तर मला या मीडियाच्या एक प्लॅटफॉर्म वापरून माझ्या सगळ्याच विद्यार्थ्यांना खूप खूप धन्यवाद द्यायचे आहेत आणि माझ्या शिक्षकांना त्यांनी जे दिलेले आशीर्वाद आहे त्याच्यासाठी हा कार्यक्रम आहे आणि आम्ही सगळे एकत्र येऊन हा त्यांचा सत्कार करणार आहोत. तर त्या सगळ्यांना या कार्यक्रमाला मला बोलवायचं, आवर्जून बोलवायची माझी मनो मनापासून इच्छा आहे.
Thank you sir.